नमस्कार श्रोते हो, पी पी स्टोरी टेलर मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही ऐकत आहात एक अद्वितीय लग्नगाठ या कथेतील भाग सत्तरावा. ऋषभ वर्मा या सर्व गोष्टींमधून गायब होता. कोणीही त्याच्यापर्यंत पोहोचू शकले नाही आणि त्याचे अशा प्रकारे गायब होणे हे दर्शवत होते की ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत त्या खऱ्या आहेत. इकडे हयात रेसिडेन्सीमध्ये बसून अवनी सर्व बातम्या पाहत अस्वस्थ झाली होती. तिला कळत नव्हते की यावर चिडावे, रडावे, या भावना कशा व्यक्त कराव्या हे तिला समजत नव्हतं. वीर तिच्या सोबत होता आणि वीर तिला घट्ट पकडून तिला धीर देत होता की काहीही झालं तरी तो सदैव तिच्या सोबत आहे. तेव्हाच रश्मीने अवनीला विचारलं, आपण काय केले पाहिजे? रश्मी, मला वाटतं डॉलीला समजलं आहे की ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे, म्हणून तिने ठरवलं की ती आता सगळ्यांना उद्ध्वस्त करेल. पण ते ठीक आहे, तिची तर चूक होतीच, पण लोक तुलाही वाईट बोलत आहेत की हा अवॉर्ड तुला मिळायला नको होतं, पण आपण तर निर्दोष आहोत. अवनी, असे नाही, डॉलीचे जे काही झाले ते मीच तर केले आहे, मीच तिला इथपर्यंत आणले, कारण काहीही असो, त्यामुळे मी पूर्णपणे निर्दोष नाही. रश्मी, मग आता सांग आपण काय करावे? कारण डॉली आणि ऋषभ सापडत नाही आहेत, त्यामुळे ते कोणतेही उत्तर देऊ शकत नाहीत आणि गंधारला काही माहीत नाही की काय करावे, आणि या सर्व गोष्टींचे पुरावे सर्व माध्यमांमध्ये पसरले आहेत. अवनी, मला स्वतःला समजत नाहीये की आपण काय करावं. आत्तापर्यंत सगळं काही इतक्या सहज घडत होतं की अचानक खाली पडण्याचं दुःख काय असतं हे कदाचित मी विसरले होते. अवनीला नेहमी माहीत होतं की ऋषभ वर्मा एक फालतू व्यक्ती आहे, परंतु गंधार आणि ऋषभ वर्मा एक होतील असे तिला कधीच वाटले नव्हते. वीर, आता या सगळ्यांतून दोनच मार्ग आहेत. एक तर ऋषभ वर्मा किंवा गंधार यांनी येऊन सर्व सत्य सांगावे आणि पुराव्यासह सर्वांसमोर सत्य मांडावे, किंवा आपण आपले नाते जाहीर करावे. मला माहिती आहे पहिला ऑप्शन जास्त चांगला आहे, परंतु तरीही आपण दुसऱ्यासाठी देखील तयार असले पाहिजे.
अवनी, मी गंधारला कुठे शोधू? आणि जरी सापडला तरी तो मला कद कधीच मदत करणार नाही. तो स्वतः का पुढे येईल? वीर, तू गंधारला कशाला शोधशील? मी त्याला शोधून काढेन. आणि आता एक गोष्ट समजून घ्या की मी मध्ये आल्याशिवाय हे सर्व काम होणार नाही. त्यामुळे मध्ये येणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. पण मी ओबेरॉय इंटरनॅशनलचा मालक वीर ओबेरॉय या स्टेटसने नाही, तर तुझ्या नवऱ्याच्या स्टेटसने येईन. आणि जोपर्यंत मी गंधारला शोधत नाही तोपर्यंत तू. वीरने त्याचे वाक्य पूर्ण केले नाही नव्हते आणि अवनी मध्येच बोलली, तोपर्यंत मी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार करते आणि माझ्या वकिलाला भेटते, जेणेकरून मला या हे जे वाईट वाईट नावे दिले जात आहेत त्याचे काहीतरी करता येईल. दोघेही काही न बोलता एकमेकांना समजून घेत होते. वीर, आणि हो, जगात कोणी काहीही बोलण्याआधी एक गोष्ट स्पष्टपणे समजून घे. तुला तुझ्या बोलण्यावर ठाम राहावं लागेल आणि हळूहळू तुझं नाव या सगळ्यांमधून काढून टाकलं जाईल. लोक हे सगळं विसरतील आणि तुझा निर्दोषपणाही सिद्ध होईल. ते होईल, पण भविष्यात काहीही झालं, चांगलं असो वा वाईट, मी इथेच तुझ्यासोबत कायम आहे आणि इथेच राहीन. हा घोटाळा उघड होऊन काही तास उलटून गेले. सर्वत्र त्याची चर्चा होती. लोक अवनीवर प्रचंड नाराज होते. ते तिला वाईट बोलत होते. कोणी तिला विश वेश्या म्हणत होतं, कोणी म्हणत होतं की ती एका रात्रीसाठी विकली जाणारी मॉडेल होती, कोणी म्हणत होतं की अवनी त्यांची रोल रोल मॉडेल आहे, पण अवनीने आता इंडस्ट्री सोडावी. आणि या सगळ्यात अवनीचे खरे चाहते, जे तिच्यावर विश्वास ठेवत होते, ते काहीच बोलू शकत नव्हते, कारण आजूबाजूला खूप नकारात्मकता पसरली होती आणि खूप कमी लोक चांगले बोलणारे होते. स्टारकिंग किंवा गंधार दोघांनीही पुढे येऊन गोष्टी स्पष्ट करण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. दोघांनीही मौन धरले होते. केवळ टॉप टेन मॉडेल पुरस्कार विजेत्यांनी एक निवेदन जारी केले, ज्यानुसार ते म्हणाले की की ते चौकशी करतील आणि त्याचे रिझल्ट जनतेला सांगतील. ज्यांच्यासोबत अवनीने काम केले होते किंवा भविष्यात ती ज्यांच्यासोबत काम करणार होती असे कोणीही अवनीला पाठिंबा देत नव्हते. उलट अवनीचे नाव समोर येताच ते त्यांचे विषय बदलत होते. ते वाईट बोलत होते.
एंटरटेनमेंट इंडस्ट्री ही एक दुधारी तलवार आहे. एकीकडे ती माणसाला प्रसिद्धीच्या आणि यशाच्या शिखरावर घेऊन जाते आणि दुसऱ्याच क्षणी त्याला कधी खाली आणते हे कळतही नाही. धन्यवाद श्रोते हो. कसा वाटला आजचा भाग ते कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.